प्रसक्तस्य विरक्तिकारणम्।
सचिन्तयन्नित्तमता शृणोत्यथा।
सचिन्तयनित्तमता शृणोर्यथा।
मुने सुतोक्तो निरुतिस्तक्षकाख्य।
मुने सुतोक्तो निरुतितसाकख्या।
स साधु मेनेन चिरेण तक्षका।
साधु मेनेन चिरेण तक्षका।
नलं प्रसक्तस्य विरक्तिकारणम्।
नालं प्रसक्तस्य विरक्तिकारणम्। Okay, you read translation.
भाषांतर आणि तात्पर्य. महाराज, शब्दार्थ.
Translation.
Okay. भाषांतर. जब राजा इस तरह पश्चाताप कर रहे थे तो उन्हें अपनी आसन्न मृत्यु का समाचार प्राप्त हुआ, जो मुनि पुत्र द्वारा दिए गए शाप के अनुसार सर्प पक्षी के काटने से होनी थी। राजा ने इसे शुभ समाचार के रूप में ग्रहण किया, क्योंकि इससे उन्हें सांसारिकता के प्रति विराग उत्पन्न होगा। तात्पर्य, सच्चा सुख आध्यात्मिक तत्व या जन्म मृत्यु के चक्र के बंद होने पर ही प्राप्त होता है। जन्म मृत्यु के चक्र को भगवत धाम वापस जाकर ही तोड़ा जा सकता है। भौतिक जगत में सर्वोच्च लोक ब्रह्मलोक को प्राप्त करने पर भी जन्म मृत्यु के चक्र से नहीं छूटा जा सकता, तो भी हम सिद्धि प्राप्त करने के पथ को ग्रहण नहीं करते। यह सिद्धि पथ मनुष्य को सारी भौतिक आसक्तियों से मुक्त करने वाला है और इस तरह वह आध्यात्मिक जगत में प्रवेश करने के योग्य बनता है। अतएव जो दीनहीन है वे संपन्न व्यक्तियों की अपेक्षा अच्छे उम्मीदवार है। महाराज परीक्षित भगवान के महान भक्त थे और भगवान के धाम जाने के लिए प्रामाणिक उम्मीदवार थे, किंतु ऐसा होते हुए भी उनके साथ सबसे बड़ी बाधा चक्रवर्ती सम्राट के रूप में उनकी भौतिक संपत्ति थी, जिससे वे दिव्य आकाश में भगवान के पार्षद के रूप में अपना असली पद प्राप्त नहीं कर पा रहे थे।
भगवत भक्त के रूप में वे यह समझ सके कि यद्यपि ब्राह्मण बालक का शाप मूर्खतापूर्ण था, फिर भी वह उनके लिए आशीर्वाद था, क्योंकि यह सांसारिकता से राजनीतिक या सामाजिक दोनों से विरक्ति का कारण था। शमीक मुनि ने भी घटना पर शोक प्रकट करने के बाद अपना कर्तव्य समझकर राजा को यह सूचना भेज दी थी ताकि वे भगवत धाम जाने के लिए तैयार रहे। शमीक मुनि ने राजा को संदेश भेजा कि यद्यपि उनका पुत्र श्रृंगी तेजस्वी ब्राह्मण बालक था, किंतु मूर्ख होने के कारण उसने अपनी आध्यात्मिक शक्ति का दुरुपयोग राजा को व्यर्थ में शापित करने में किया। राजा द्वारा मुनि के गले में सर्प डालना मृत्यु का शाप देने के लिए पर्याप्त कारण न था, लेकिन चूंकि शाप वापस लेने का कोई उपाय नहीं था, अतएव राजा को सूचित कर दिया गया था कि एक सप्ताह के भीतर मृत्यु के लिए तैयार रहे। शमीक मुनि तथा राजा दोनों ही स्वरूप सिद्ध आत्मा थे। शमीक मुनि योगी थे और महाराज परीक्षित भक्त थे। अतएव उन दोनों में आत्म साक्षात्कार के विषय में कोई अंतर नहीं था। दोनों में से कोई भी मरने से भयभीत न था। महाराज परीक्षित को क्षमा याचना के लिए मुनि के पास जाना चाहिए था, किंतु राजा को उनकी आसन्न मृत्यु की सूचना मुनि ने इतने खेद सहित भेजी थी कि राजा अपनी उपस्थिति से मुनि को अधिक शर्मिंदा नहीं करना चाहते थे। उन्होंने अपनी आसन्न मृत्यु के लिए तैयारी करने तथा भगवत धाम जाने का मार्ग खोजने का निश्चय किया। यह मनुष्य जीवन भगवत धाम वापस जाने या जन्म मृत्यु के चक्र से भवसागर से छूटने के लिए अपने को तैयार करने का सुअवसर है। इस प्रकार वर्णाश्रम धर्म प्रणाली में प्रत्येक पुरुष तथा स्त्री को इस कार्य के लिए शिक्षा दी जाती है। दूसरे शब्दों में वर्णाश्रम धर्म प्रणाली सनातन धर्म भी कहलाती है। वर्णाश्रम धर्म प्रणाली मनुष्य को भगवत धाम वापस जाने के लिए तैयार करती है। इस तरह गृहस्थ को वानप्रस्थ बनकर जंगल में जाकर पूर्ण ज्ञान प्राप्त करने तथा अपनी अपरिहार्य मृत्यु के पूर्व संन्यास ग्रहण करने का आदेश रहता है। महाराज परीक्षित भाग्यशाली थे कि उन्हें मृत्यु के पूर्व 7 दिन की पूर्व सूचना प्राप्त हो सकी, लेकिन सामान्य जनों को ऐसी कोई निश्चित पूर्व सूचना नहीं मिल पाती। यद्यपि मृत्यु सबों के लिए अवश्यंभावी है, मूर्ख लोग मृत्यु के इस निश्चित तथ्य को भूल जाते हैं और भगवत धाम जाने की तैयारी करने के अपने कर्तव्य की उपेक्षा करते हैं।
वे खाने पीने तथा आनंद मनाने की पाशविक वृत्तियों में ही अपना जीवन व्यर्थ कर देते हैं। ऐसा अनुत्तरदायित्वपूर्ण जीवन कलयुग के लोगों द्वारा अपनाया जाता है, क्योंकि उनमें ब्राह्मण संस्कृति, ईश्वर चेतना तथा गोरक्षा के तिरस्कार की पापपूर्ण इच्छा घर किए रहती है और इसके लिए राजसत्ता उत्तरदायी है। राज्य को चाहिए कि इन तीनों बातों की उन्नति के लिए धन खर्च करे और लोगों को मृत्यु की तैयारी करने की शिक्षा दे। जो राज्य ऐसा करता है वह असली कल्याणप्रद राज्य है। अच्छा हो कि भारत राज्य आदर्श प्रजासत्ताध्यक्ष महाराज परीक्षित के आदर्शों का पालन करे। वह अन्य भौतिकतावादी राज्यों का अनुकरण न करे जिनके पास भगवत धाम की कोई जानकारी नहीं है, जो मनुष्य जीवन का चरम लक्ष्य है। भारतीय सभ्यता के आदर्शों में गिरावट आने से न केवल भारत में अपितु विदेशों में भी नागरिक जीवन में गिरावट आई है।
Om Ajnana Timirandasya Jnananjana Salakaya Chakshurunmilitam Yena Tasmai Shri Gurave Namaha. Sri Chaitanya Manobishtam Sthapitam Yena Bhutale Swayam Rupa Kadamaya Dadati Swapadantikam. Hey Krishna Karuna Sindhu Dinabandhu Jagatpate Gopesha Gopika Kanta Radha Kanta Namostute Tapta Kanchana Gaurangi Radhe Vrindavaneshwari Vrishabhanu Sute Devi Pranamami Haripriye. Panchakalpatarubhyascha Kripa Sindhubhyeva Cha Paritana Pavanebhyo Vaishnavebhyo Namo Namaha. Jai Shri Krishna Chaitanya Prabhu Nityananda Shri Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare Rama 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 Hare Hare. Translate. Hare Krishna. So I would like to welcome you all to this Bhagavatam class this morning.
महाराज सभी का भागवतम कक्षा में स्वागत कर रहे हैं।
So here, Maharaj Parikshit, after hearing, when he was repenting and hearing his imminent death curse received, and he'd welcome it.
महाराज यहाँ पर जो उनको श्राप मिला है उसके लिए शोक कर रहे हैं और वो आगे उन्होंने पश्चाताप किया है।
And is welcoming that.
तो इसका वो स्वागत भी कर रहे हैं, उनको जो शाप मिला है उसका।
Who in this world would welcome cursed?
या भौतिक जगामध्ये कोण शापाचं स्वागत करेल?
<laughs> But here Maharaj Parikshit is welcoming this curse. Let it come, it's okay, come.
तर महाराज परीक्षित या ठिकाणी शापाचं स्वागत करत आहेत, शाप भेटू देत किंवा मिळू देत म्हणून.
And in the purport, Prabhupada is saying this is a blessing in disguise.
तर प्रभुपाद तात्पर्यामध्ये सांगत आहेत की परीक्षित महाराजांना हे एक प्रकारचं वरदानच आहे.
This is a blessing for him to renounce the world.
तर परीक्षित महाराजांसाठी हे भौतिक जग जे आहे ते त्यागण्यासाठी हा शाप जो आहे वरदान ठरत आहे.
And Prabhupada is saying also, someone who is poor is better situated than those who are rich.
तर प्रभुपाद तात्पर्यामध्ये हे पण सांगत आहेत की एखादा जर का गरीब असेल तर तो श्रीमंत व्यक्तीच्या तुलनामध्ये चांगल्या स्थितीमध्ये आहे.
It's a blessing to actually remember the Lord.
तर भौतिक जगामध्ये गरीब असणं एक प्रकारचं वरदान आहे भगवंतांचं स्मरण होण्यासाठी.
So this is one lesson we can learn. Devotees can always transform negativity into positivity.
तर ही आपण या प्रसंगामधून शिक्षा घेऊ शकतो की भक्त सदैव नकारात्मक स्थितीमध्ये सुद्धा त्या स्थितीला सकारात्मकतेमध्ये परिवर्तित करण्याचं तो तसा दृष्टिकोन ठेवू शकतो.
And here Maharaj Parikshit is transforming that negativity into positivity.
तर या ठिकाणी या महाराज परीक्षित महाराजांच्या प्रसंगामध्ये आपण हे स्पष्ट त्यांनी उदाहरण घालून दिलेलं आहे, ते नकारात्मक स्थितीला सकारात्मक स्थितीमध्ये परिवर्तित करत आहेत.
One time in Indradyumna Swami Maharaj went to Russia to see his devotees.
एक बार जो इस्कॉन के सन्यासी है इंद्रद्युम्न स्वामी, वो रशिया गए थे उनके शिष्यों को देखने के लिए.
So there were two devotees, one is a mother and one is a daughter. Mother is 80 years old, daughter is 50 years, and daughter was sick, she was bedridden.
तो उनके वहाँ पर दो भक्त थे, एक उनकी माँ थी और उनकी
Beti.
बेटी. तो माँ जो थी वो 80 साल की थी और बेटी वो बहुत बीमार भी थे.
She was doctor before, but then she fell sick and she was bedridden for 6 months.
Okay. तर ती पूर्वी डॉक्टर होती आणि ते 6 महिने बेडवरती पडून होते, आजारी होती.
And mother was taking care of her.
आणि आई जी आहे त्या मुलीची काळजी घेत होती.
So Maharaj came, his Gurudev came, he said,
तर महाराज इंद्रद्युम्न त्या ठिकाणी आले.
He came then asked the girl, how are you? And she said, Gurudev, I'm fine.
तर महाराज जेव्हा त्या ठिकाणी आले तर त्या मुलीला महाराज विचारतात की तू कशी आहेस, तर ती उत्तर देते मी आनंदी आहे.
How can you say you're fine? You're bedridden 6 months.
तर आपण कसं काय म्हणू शकतो की मी आनंदी आहे, 6 महिने यद्यपि बेडवरती पडून आहे.
And the daughter said, Gurudev, yes, that is true. Krishna has taken everything from me. Now she's not working, right? No, no money, no too much.
हा, तर ती मुलगी म्हणते की हो, भगवंतांनी माझ्याकडून सर्व काही घेतलेलं आहे, माझ्याकडे कोणत्याही प्रकारचं धन नाही आहे आता.
Krishna has taken everything from me, but Krishna has given me time to chant Hare Krishna.
भगवंतांनी माझ्याकडून सर्व काही काढून घेतलेलं आहे, परंतु भगवंतांनी मला वेळ दिलेला आहे त्यांचं नाव घेण्यासाठी, हरे कृष्ण म्हणण्यासाठी, जप करण्यासाठी. हरी बोल.
Because she was bedridden, she cannot do anything else, but she can chant only.
कारण ती बेडवरती पडून होती, ती काहीही करू शकत नव्हती, पण ती हरे कृष्णाचा जप करू शकत होती.
Right? Yes. So if we have difficulty, remember that.
तर जेव्हा आपल्याला संकट येतं तेव्हा आपण हे स्मरण केलं पाहिजे.
Whatever Krishna is doing is doing for our well-being.
तर जे पण भगवंत करतात ते आपल्या चांगल्यासाठीच करत असतात.
We need just to transform it into, it's called transforming adversity into opportunity.
तर आपण काय केलं पाहिजे, त्या स्थितीला परिवर्तित केलं पाहिजे. जसं की मला सांगत आहेत की परिस्थिती प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल स्थितीमध्ये आपण परिवर्तित केलं पाहिजे.
Yes, so in life we will face many, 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 many impediments, many obstacles.
तर जीवनामध्ये आपल्याला अनेक अनेक समस्या येतच राहतील.
But we just need to know how to transform it into opportunity.
तर आपण फक्त त्या स्थितीला अनुकूल स्थितीमध्ये किंवा संधी रूपामध्ये बदलवण्याचा आपण काय केलं पाहिजे, ते आपल्यामध्ये योग्यता किंवा प्रयत्न आपण केला पाहिजे.
And Maharaj Parikshit, he was cursed to die. He just went and approached his Gurudev and listened to Bhagavatam for 7 days and went back home, back to Godhead.
Parikshit महाराजांना 7 दिवसामध्ये मृत्यूचा शाप भेटला होता, पण परीक्षित महाराज आपल्या गुरुकडे गेले, त्या ठिकाणी त्यांनी भगवंतांची कथा श्रवण केली आणि ते भगवत धामाला गेले. हरी बोल.
Was it a curse or a blessing?
तर हा शाप आहे की वरदान आहे?
Material world, Srap and Vardhan, they are all relative concept. They're not absolute. It's a relativity.
तर या भौतिक जगामध्ये शाप आणि जे वरदान आहे ते एकमेकावरती अवलंबून आहेत. तर हे शाश्वत किंवा दिव्य स्तरावरती नाहीये. या भौतिक जगामध्ये जे एकमेकावरती प्रपोर्शन म्हणतो ना, जसं आहे ते अवलंबून.
Srap can be a benediction or benediction can be shrap.
हा शाप वरदान पण ठरू शकतो किंवा वरदान शाप पण ठरू शकतं. तर असं एकमेकावरती ते डिपेंडंट आहे.
So one time there was this, you know, this Akbar and Birbal,
हा, अकबर बिरबल, हा.
right? So Akbar was in his balcony on top. Early in the morning he wakes up, he was in his balcony.
Akbar जो आहे तो प्रातःकालीन उठल्यानंतर तो आपल्या जे गच्ची आहे बाल्कनीमध्ये तो यायचा.
And he saw early morning, he saw this dhobi was washing clothes, and his dhobi also saw him. They see each other from a distance.
तर रोज तो गच्चीमध्ये आल्यानंतर पाहायचा की जो कपडे धुणारा जो धोबी आहे तो त्या ठिकाणी कपडे धुत आहे आणि धोबी सुद्धा अकबराला पाहायचा.
And then Akbar was walking, walking, and just slipped and fell down and broke his hand and legs. And he was in bed ridden. The next day he was in bed with plaster everywhere.
तर अकबर जो आहे चालत असताना अचानक तो पडतो आणि त्याचं जे अवयव आहेत ते मोडतात आणि त्याला फ्रॅक्चर होतं आणि त्याला प्लास्टर वगैरे केलं जातं आणि तो बेडवरती पडून राहतो.
And next day his ministers came and asked, my dear king, what happened to you? How did you fall down? Okay, who is the first person you saw in the early morning?
तर जे मंत्री आहेत अकबराकडे येतात आणि अकबराला विचारतात की महाराज आपण कसं काय पडले आणि हे सर्व घडलं, तर पहिल्यांदा तुम्ही कोणत्या व्यक्तीला पाहिलं होतं?
His minister is asking, eh?
हा, मिनिस्टर मंत्री.
Minister is asking. And then Said, "Oh, early morning I saw the face of the dhobi.
तर मंत्र्यांनी असं विचारल्यानंतर जो अकबर आहे तो मंत्र्यांना सांगतो की मी प्रथम धोब्याला पाहिलं होतं सकाळी.
I saw him and he also saw me."
मी त्याला पाहिलं आणि त्यानं सुद्धा मला पाहिलं.
And the ministers ordered, "My dear king, this dhobi we have, we need to just chop his head because he has created inauspiciousness for you. By seeing his face early morning, you fell down. So we need to just..."
तर जो मंत्री आहे अकबराला सांगतात की त्या धोब्याचा चेहरा तुम्ही प्रातःकाली पहिल्यांदा पाहिल्यामुळं काय झालेलं आहे, अशुभ घडलेला आहे आणि आपण त्या धोब्याचं मस्तक जे आहे ते धडावेगळं केलं पाहिजे.
And the message has reached Dhobi.
तर अशा पद्धतीनं जो संदेश आहे, समाचार जो आहे तो धोब्याला मिळालेला आहे.
And Dhobi's head will be chopped.
तर धोब्याला समजलेलं आहे की आपलं मस्तक जे आहे ते कापलं जाणार आहे.
And Dhobi became scared.
आणि अशा पद्धतीनं धोबी अतिशय भयभीत झाला.
And he went to Birbal and told Birbal what's happening now. King want to chop my head because he saw me early morning, he fell down. He's saying that because I'm not inauspicious for him.
तर अशा पद्धतीनं जो धोबी आहे तो बिरबलाकडे गेलेला आहे आणि जे घडलेला प्रकार आहे तो सांगत आहे आणि की माझं आता मस्तक कापलं जाणार आहे.
Birbal said, "Don't worry, I will help you."
तर बिरबल त्याला आश्वस्त करतो की काही काळजी करण्याचं कारण नाहीये, मी काहीतरी करतो.
And Birbal went to the king.
आणि बिरबल जो आहे राजाकडे गेला.
"King, my dear king, I heard that you fell down because you saw the face of the dhobi early morning and you want to chop off his head."
Birbal अकबराकडे जाऊन अकबराला बोलतो की मी असं ऐकलेलं आहे की तुम्ही सकाळी धोब्याचा चेहरा पाहिल्यामुळं अशुभ घडून तुम्ही पडलेला आहात आणि तुम्हाला प्लास्टर वगैरे झालेला आहे.
King said, "Yes, yes, yes, he's inauspicious because I saw him, I fell down, so we need to just chop his head."
तर अकबर म्हणतो की हो हो, मी धोब्याचा चेहरा पाहिल्यामुळं अशुभ घडलं आणि म्हणूनच मी पडलेलो आहे, फ्रॅक्चर झालो आणि सगळं हे घडलेलं आहे. तर त्याचं मस्तक धडा वेगळं करणार आहे आता मी.
And Birbal said, "My dear king, just see, you only saw him, you fell down.
तर <clears throat> जो बिरबल आहे तो राजाला म्हणत आहे, माझे प्रिय राजा, फक्त तुम्ही त्या धोब्याला पाहिल्यामुळं तुम्ही पडलेला आहात.
But now what's going to happen? The dhobi saw your face early morning, now his head is going to be chopped off."
<laughs> तर बिरबल राजाला म्हणत आहे की केवळ धोब्याचा चेहरा पाहिल्यामुळं तुम्ही पडला आणि फ्रॅक्चर झाला, परंतु धोब्यानं तुमचा चेहरा पाहिल्यामुळं आता त्याचं मस्तक धडा वेगळं होत आहे.
No?
तर
See, you saw him, you fell down only, you broke your hand, fine. But he saw you, now he's going to be chopped off. Who is more inauspicious?
तर अशा पद्धतीनं बिरबल म्हणत आहे की तुम्ही धोब्याचा चेहरा पाहिल्यामुळे तुम्ही पडले आणि फ्रॅक्चर झाले, परंतु तुमचा चेहरा धोब्यानं पाहिल्यामुळं आता त्याचं मस्तक धडावेगळं होत आहे, तर याच्यामध्ये जास्त अशुभ कोण आहे?
<laughs>
राधा मुरली.
Who is more inauspicious, you or him?
कोण जास्त अशुभ आहे?
So the point I wanted to make, that curse or benediction, blessing, they are relative. They're not absolute.
तर अशा पद्धतीनं या भौतिक जगामध्ये वरदान किंवा शाप जे आहेत ते समानुपाती आहेत, एकमेकावरती अवलंबून आहेत.
Just like Kunti Mata is welcoming, she's welcoming. What is she welcoming? Please give me more suffering.
जसं की भागवतामध्ये कुंती माता प्रार्थना करत आहे की मला जास्तीत जास्त दुःख द्या भगवंतांना.
So by having suffering, then I will have your darshan, and then I will not have darshan of this material world, of the womb of this material world.
तर कुंती महाराणी म्हणत आहे की जर माझ्या जीवनामध्ये दुःख आलं तर सदैव मी तुमचं स्मरण करत राहीन आणि तुमचं स्मरण झालं तर मला या भौतिक जगाचं पुन्हा दर्शन करावं लागणार नाही. हरी बोल.
So, but Maharaj Parikshit was also called Vishnu Rata.
तर महाराज परीक्षित महाराजांना सुद्धा विष्णुरात म्हणून संबोधलं जातं.
He was the, who was that? He's trying to burn him. What's his name?
Ashwatthama.
Ashwatthama is trying to burn him with a Brahmastra.
Brahmastra.
But he was protected by Lord Vishnu. This is called Vishnu Rata.
अश्वत्थाम्यानं परीक्षित महाराजांना मातेच्या गर्भामध्ये असताना ब्रह्मास्त्रानं जाळण्याचा प्रयत्न केला होता, परंतु भगवंतांनी त्यांचं संरक्षण केलं, विष्णूंनी.
So his name is called Parikshit because while they were trying to burn him, Lord Vishnu came, the Lord came to protect him. He saw it only once.
तर परीक्षित महाराजांनी जेव्हा गर्भामध्ये त्यांना मारण्याचा प्रयत्न होत होता तेव्हा भगवंत स्वतः येऊन त्यांचं संरक्षण केलं. तर तेव्हा परीक्षित महाराजांनी केवळ एकदा भगवंतांचं दर्शन केलं होतं.
And that's why when he was born, he was grown up, and then he was searching, who is that person, where is that person? He was examining each other, each one. Not this one, not this one, not this one.
आणि म्हणून जेव्हा परीक्षित महाराजांचा जन्म झाला तर जन्म झाल्याबरोबर परीक्षित महाराज सर्वत्र परीक्षा करायचे की मी गर्भामध्ये असताना ज्या व्यक्तीचं दर्शन केलं होतं तो व्यक्ती हा आहे का, हा आहे का, हा आहे का, आणि अशा पद्धतीनं हा नाही, हा नाही ते पाहायचे.
Oh, this one, he's the one. So this is called, that's why it's called Parikshit, means the
तर अशा पद्धतीनं ओ हा व्यक्ती तो आहे आणि अशा पद्धतीने परीक्षित महाराज परीक्षा करत होते आणि अशा पद्धतीनं त्यांचं नाव जे आहे ते परीक्षित हे पडलं.
And when he was born, there were many, many beautiful, auspicious signs that the astrologer mentioned.
तर जेव्हा परीक्षित महाराजांचा जन्म झाला तर त्यावेळी अनेक शुभ चिन्ह जे आहेत त्या ठिकाणी प्रकट झाली होती अशा पद्धतीनं. आणि त्याचबरोबर जे ज्योतिषज्ञ असतात त्यांनी सुद्धा शुभ संकेत दिले होते आणि त्यांच्याबद्दल खूप शुभ भविष्यवाणी सुद्धा केली होती.
In keeping dharma, he will be like Ramachandra, keeping his words. He will be very in morality, following dharma, like Ramachandra.
Parikshit Maharaj धर्माचं पालन करण्यामध्ये प्रभू रामचंद्रांच्या समान असतील, सर्व शास्त्रांचे सिद्धांताचं पालन करण्यामध्ये.
Just like Ramachandra sacrificing his own personal happiness to uphold virtue, dharma. Even his wife was sent to the forest, but for the sake of upholding dharma.
तर प्रभू रामचंद्रांनी धर्माचं पालन करण्यासाठी अनेक प्रकारच्या गोष्टींचा त्याग केला. इव्हन त्यांनी काय केलेलं आहे, वनवास किंवा स्वतःच्या पत्नीचा पण त्याग केला.
And he would be able also to give charity, capable of giving charity like King Sibi.
Parikshit Maharaj दान देण्यामध्ये शिबी महाराजांच्या समान होते.
You know King Sibi? Heard of King Sibi? King Sibi, he was a king.
आपण Shibi राजाबद्दल ऐकलं आहे का?
And there were one small bird coming to his window, asking, please, my dear king, protect me.
Shibi राजाच्या महालामध्ये खिडकीमध्ये एक पक्षी आला होता आणि तो त्यांना शरण येऊन म्हणत होता की मला वाचवा.
And the king said, yes, yes.